जागतिक महामारीतून देशाला बाहेर काढण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. आज मोदींच्या योजनेचे लाभार्थी घराघरात आहेत. ते मोदींच्या मागे भक्कमपणे उभे राहत आहेत, असे प्रतिपादन भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ साई मंदिर चौकातील कॉर्नर सभेत सुरेश हाळवणकर बोलत होते. सुरेश हाळवणकर म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतःसाठी काहीही केलेले नाही. देशच कुटुंब मानून गेली 10 वर्ष काम करत आहेत. कोरोनासारख्या महामारीच्या काळात कुटुंबातील एकही व्यक्ती एकमेकांना भेटत नव्हते. त्यावेळी आधार देण्याचे काम मोदींनी केले. कोरोनात भारतामध्ये 50 कोटी लोकांचा मृत्यू होईल असे जागतिक संघटनेने सांगितले होते. मात्र मोदींनी 130 कोटी लोकांना लस उपलब्ध करून देऊन जनतेला तारण्याचे काम केले. त्यांच्या ऋणातून उतराई होण्याची संधी मिळाली आहे. धैर्यशील माने यांना विजयी करून मोदींच्या ऋणातून उतराई होऊया. अजितमामा जाधव म्हणाले, धैर्यशील माने यांनी अनेक विकासाची कामे केली. वृषभ जैन, शशिकांत मोहिते आदींची भाषणे झाली. यावेळी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष हिंदुराव शेळके, प्रदीप धुत्रे, सुकुमार पाटील, इम्रान बागवान, महादेव हाळवणकर आदी उपस्थित होते.